नमस्कार, मी जोगदंड संजय. आपण पाहत आहात न्यूज लोकमन. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नंदकिशोर मुंदडा यांचे कट्टर समर्थक, गोरगरिबांचे वाली संजय भाऊ गंभीरे यांचा वाढदिवस काल अंबेजोगाई शहरात मोठ्या थाटात व उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा आवर्जून उपस्थित होते. त्यांनी वाढदिवसासाठी आलेल्या हजारो नागरिकांसमोर संजय भाऊ गंभीरे यांच्यासाठी मी राजकारणात जिथे जिथे गरज असेल तिथे तिथे संजय गंभीरेंच्या पाठीमागे सदैव उभा राहील, असा शब्द यावेळी त्यांनी दिला. कृषी मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांचे कट्टर खंदे समर्थक सरपंच बाळासाहेब सोनवणे हे आवर्जून उपस्थित होते. त्याचबरोबर घुगे हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर घुगे, रेड्डी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा श्रीनिवास रेड्डी हेही यावेळी उपस्थित होते. याचबरोबर या कार्यक्रमासाठी वार्ता समूहाचे सर्वेसर्वा संपादक परमेश्वर गित्ते, महादू मस्के, माजी नगराध्यक्ष तालमार्तंड बोरगावकर, माजी नगरसेवक सुरेश भाऊ कराड, दौडतले माजी मंत्री त्यांनी विशेष उपस्थिती दर्शवून त्यांना विशेष भरभरून शुभेच्छा दिल्या. काल दिवसभरात संजय भाऊ गंभीर यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्व महिलांना या योजनेचे फ्री फॉर्म भरून देऊन विशेष मार्गदर्शन केले. त्याचबरोबर नवीन मतदारांसाठी, तरुणांसाठी मोफत मतदान नोंदणी केली व इतर सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाची काल दिवसभर अंबेजोगाई शहरात मेजवानी होती. या कार्यक्रमाला संजय भाऊ गंभीरे मित्रमंडळ सह हजारो नागरिक व कार्यकर्ते आवर्जून उपस्थित होते.
सहकारी सन्माननीय संजय गंभीर यांचा वाढदिवस, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आदरणीय आई, सन्माननीय डॉक्टर घुगे साहेब, सन्माननीय डॉक्टर रेड्डी साहेब, बाळासाहेब, सन्माननीय आमचे माजी राज्यमंत्री, आमचे ज्येष्ठ सहकारी, आमच्या कुटुंबातले सन्माननीय बाळासाहेब जोडतले, तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करणारे सहकारी सन्माननीय बाळासाहेब सोनवणे, सुरेशनाजी कराड, नावं खूप जणांची घेता येतील. सर्व संजय गंभीरेवर शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व त्याचे मित्र, सहकारी, बंधू, खरं तर लोकांशी कनेक्ट राहणारा तो नेता आणि लोकांशी कनेक्ट राहून लोकांचं काम करणारा तो कार्यकर्ता. मला वाटतं ज्याच्यात पद कोणतं मिळालं आणि किती मोठा झाला ह्यापेक्षा लोकांशी कनेक्ट राहून लोकात मिसळणारा माणूस तो मात्र कायम राजकारणात टिकतो. संजयने ही कला खूप आत्मसात केली आणि मेहनतीने ती वाढवली. मला वाटतं काम करणं हे लोकप्रतिनिधीचं काम आहे, परंतु आपल्या वॉर्डापुरतं काम न करता शहरात कुणाचाही प्रॉब्लेम आला तर सोडवण्याची भावना असणं आणि त्या त्यासाठी वेळ देणं, नाहीतर ह्या वॉर्ड पुन्हा राखीव राहणार आहे, वॉर्ड स्त्रीचा होणार आहे, महिलांचा होणार आहे, म्हणून दुसऱ्या वॉर्डाकडे लक्ष द्यायचं आणि हा वॉर्ड सोडून द्यायचा, असं राजकारणात खूपदा होतं. परंतु कायम स्वतःचा वॉर्ड सांभाळत अंबेजोगाई शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये लक्ष देणारा आमचा सहकारी आहे. मी मनापासून त्याच्या कामाचं कौतुक करतो. खरं तर राजकारणामध्ये माणसं जोडणं आणि माणसं टिकविणं हे सगळ्यात अवघड काम आहे. खरं तर एखादी फुलाची माळ ओवणं फुलाऱ्याला जमतं, घरातल्या स्त्रीला जमतं, तुम्ही आम्ही प्रयत्न केला तर ते जमू शकतं, पण माणसं जोडणं हे सगळ्यात अवघड ह्या जगामध्ये काम आहे. मला वाटतं ते जोडणं पुन्हा ते टिकवणं, जोडणंही सोपं आहे पण ते टिकवणं फार अवघड आहे. संजयला ते खूप चांगलं जमलं. मला वाटतं हे त्याच्या राजकीय कौतुकाचं गणित आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार. तो आमच्या कुटुंबातला आहे. आमच्या राजकीय निर्णय प्रक्रियेमध्ये आम्ही सगळे बसतो, त्यात ते आहे. नगरपालिकेमध्ये संजय आमचे रहीमभाई आणि संजय गंभीरे, मला वाटतं माणसांना जोडून समाजातलं काम करण्याकरता पूर्ण वेळ देणारे हे दोघंही आमचे सहकारी आहेत. म्हणून मला नगरपालिकेत काही काम पडलं मलाही तर संजयला किंवा रहीमभाईला मी फोन करतो. मला वाटतं एखादी जबाबदारी संजयवर दिली आणि ती जबाबदारी अपूर्ण राहिली किंवा अर्धवट सोडली असं कधी घडलं नाही. म्हणून जबाबदारी कुणावर येत असते ते जबाबदारी पाळण्याची ताकद ज्याच्यात आहे त्याच्यात, मग त्याच्यात कमीपणा घ्यायचा असेल, त्याच्यात लहान होऊन पुढाकार घ्यायचा असेल, ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. मला वाटतं संजयला त्या गोष्टी खूप त्याला चांगल्या रीतीने जमतायत. माझ्या अशा सहकार्याचा वाढदिवस, त्यात आपण सर्वजण आलात, निश्चितपणानं त्याच्या कुटुंबातला एक म्हणून मलाही त्याचा आनंद आहे. आज मी आमच्या नेते आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब, आदरणीय प्रीतमताई मुंडे साहेब, आमदार नमिता मुंदडा आणि मुंदडा परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि राजकारणात जिथं जिथं त्याला माझी गरज असेल तर कुटुंबातला एक प्रमुख म्हणून कायम त्याच्या पाठीशी राहील एवढाच मारुतीरायाच्या मंदिराच्या बाजूला उभा राहायला मी शब्द देतो. आई योगेश्वरीला एवढीच प्रार्थना करतो की त्याच्या जीवनामध्ये राजकीय काम करत असताना समाजाचे प्रश्न सुटावे ही ताकद त्याला द्यावी. खरं तर वाढदिवस तीन प्रकारचे असतात. लहान मुलांचा वाढदिवस हा कौतुकाचा असतो. संजयचा वाढदिवस गेल्या वर्षभरात काय केलंय आणि पुढं काय करायचं हे ध्येय ठरवण्याचा वाढदिवस आहे. आणि 65, 70, 75 वाढदिवस म्हणजे आमच्यापासून महादेवराव तुमच्यापर्यंत घरातले, कुटुंबातले आणि मित्रपरिवार सोबत हे दाखवण्याचा, आधार देण्याचा वाढदिवस आहे. मला वाटतं ह्या तिन्ही वाढदिवसामधल्या जबाबदाऱ्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहेत. म्हणून संजयनं गेलं वर्ष खूप चांगलं काम केलं, त्याच्या डबलनं आता काम करायचं आहे आणि मला वाटतं ती त्याची कॅपॅसिटी आहे. मला वाटतं राजकारणात खूप लोकांना वाटतं मला का जबाबदारी दिली जात नाही. जबाबदारी ही व्यक्तीकडं, नावाकडं बघून दिली जात नाही, तर त्याच्या त्या कॅपॅसिटीत पेलण्यावर मला वाटतं ती जबाबदारी दिली जाते. आणि गेल्या 2-3 वर्षामध्ये संजयचा आणि माझा संबंध आला, तो एक कुटुंबातला घटक झाला आणि मला वाटतं त्याला जी जबाबदारी मी दिली ती त्यानं समर्थपणाने पेलली. भविष्यातही राजकीय असेल, सामाजिक असेल, जडणघडणीमध्ये त्याला निश्चितपणानं सन्मान दिला जाईल आणि त्याच्या पाठीशी उभं राहिलं जाईल, एवढंच या निमित्तानं बोलतो. तुम्हा आम्हा सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यानं असंच लोकात राहावं आणि लोकांची नाळ कायम ठेवावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.